दादा, रामराजेंच्याकडून आपल्यावर टीका होते. खरं तर आपलं नाव न घेता आपल्यावरती साताऱ्यातील भाजप हे बदनाम करण्याचं काही जिल्ह्यातील लोक काम करत आहेत असं त्यांनी वक्तव्य केलं. काय सांगाल?
साताऱ्यातली भारतीय जनता पार्टी आम्ही उंचीवर घेऊन गेलेलो आहोत. मी, माझे मित्र या ठिकाणी ज्यांनी पहिल्यांदा प्रवेश केला ते गोरे साहेब, त्याच या राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत. फलटणला सर्वाधिक मतदान हे भारतीय जनता पार्टीला लोकसभेला झालेलं आहे. नगराध्यक्षाचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून येणार आहे. हे सगळं डोक्यावर एक विशिष्ट प्रकारचा पडदा बांधल्यानंतर किंवा परिणाम झाल्यानंतर अशा प्रकारचे वक्तव्य काही माणसं करतायत. त्यांना आज जनता त्यांची जागा येत्या निवडणुकीला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तर माझ्या कार्यकर्त्यांवर किंवा फलटणमधील महिलांवरती अन्याय झाला तर मला काळा कोट घालून कोर्टात उभं राहावं लागेल असं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलं. काय सांगाल?
महिलांवरचा अन्यायाचं तर यांनी नावच काढू नये. सगळे महिलांचे गुन्हेगार यांच्याबरोबर फिरतायत. महिलांना त्रास देणारे गुन्हेगारांना त्यांनी तिकीटं दिलेली आहेत. त्यांचा तिकिटाचा पाडा उद्या वाचायला लावू नये अशी मला या ठिकाणी सांगायचं आहे. गुन्हेगारांच्या भोवतीने आणि गुन्हेगारांच्या बरोबर यांच्या कुटुंबियांचे काय चाळे चालतात हे सुद्धा फलटणकरांना माहिती आहे. आता महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. राज्याचे दमदार मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली फलटणमध्ये महिलांच्या सुरक्षेचे CCTV उभारले जात आहेत. 96,000 महिलांना त्या ठिकाणी आज लाडक्या बहिणीचा लाभ मिळाला आहे. 20,000पेक्षा जास्त मुलींना त्या ठिकाणी सायकलचं वाटप झालं आहे. 21,000पेक्षा जास्त कुटुंबांना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची दिवाळी जाते. आज होणाऱ्या महिलांच्या टक्केवारीमध्ये होणारा 72% 73%पेक्षा जास्त महिला या भारतीय जनता पार्टी आणि आम्हाला मतदान करतायत. ज्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे अशा प्रकारची माणसं अशा प्रकारचं वक्तव्य करतात.
मुख्यमंत्री 18 तारखेला येणार आहेत, काय सांगाल त्यावर?
मुख्यमंत्र्यांच्या येण्यामुळे निश्चितपणे कार्यकर्त्यांचा जोश हा वाढणार आहे. फलटणकर हे देवेंद्रजींचे सगळे चाहते आहेत. देवेंद्रजींना मंत्रमुग्ध होऊन त्या ठिकाणी लोक ऐकतात आणि आजपर्यंतच्या 6-7 वर्षाच्या काळामध्ये जे देवेंद्रजी जो शब्द देतात तो देवेंद्रजी फलटणकरांच्या बाबतीत पाळतात. कोणता शब्द आणि काय फलटणकरांना देण्यासाठी देवेंद्रजी फलटणला येत आहेत हे ऐकण्यासाठी फलटणकर सर्वसामान्य नागरिक उत्सुक आहेत.